आता 18 मध्ये सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला अतुल सेठ शितोळे कुरकुंभ तालुका दौंड यांचा या ठिकाणी बाहुल्या पळाला त्या जोडीला.
सुटला 19 सुटला या मैदानातला आणि 19 मध्ये दोघात लढत चालू आहे, परंतु मधल्या रानाला डबल टाप टाकला सोनी आणि गणा भावना.
विशाल सेठ एमगर कानडवाडीकरांचा तुफान पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र झाली. 18 मध्ये तुफान आणि
कार्लोस. गडे क्रमांक 19 निकाल आहे. आज क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शिवराय ग्रुप मायणी नवी पेठ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी रसाळ प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्यावर धोनी पळाला आणि त्याजवळ डावीला पळाला मेटकर नाना नेवरी गाना वादळ ग्रुप नेवरी तडसरकरांचा गाणाभाव पळाला. सुंदर गाडी सेमीला पातळी सोन्यावर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन. त्याबद्दल या गणाभाव बैला.